आपल्या राजकीय दुकानदारीसाठी हा सारा खेळ चालला होता आणि आता मनोज जरांगेंना सत्तेची आस लागली आहे. आजच्या उपोषणाच्या स्थगितीकरणाच्या माध्यमातून हे सत्य समोर आलंय, अशी जळजळीत टीका भाजपचे विधान परिषदेचे आमदार Pravin Darekar यांनी केली आहे. Manoj Jarange यांनी त्यांचं बेमुदत उपोषण मागे घेतलं आणि मागे घेताना आता ज्यांना सत्तेत ज्यांचा जीव अडकलाय, खुर्चीत ज्यांचा जीव अडकलाय त्यांची खुर्ची खेचण्यासाठी मी समाजात जाणार असं जरांगेंनी म्हटल्यानंतर Pravin Darekar यांनी जरांगेंवर ही टीका केली आहे. मला सत्तेची आस नाही असं म्हणायचं, मला राजकारणात पडायचं नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र खुर्ची खेचण्याची भाषा करायची, त्यामुळं जरांगेंच्या पोटातलं आज बाहेर आलं असं देखील दरेकर यांनी म्हटलंय. आतापर्यंत जरांगेंनी घेतलेल्या भूमिका या प्रत्येक वेळी बदलत होत्या, बदलत राहिल्या, त्यामुळे आता मराठा समाजाला देखील याचा उबग आलाय, किळस आलाय. त्यामुळं जरांगेंनी थेट आता निवडणूकच लढवावी, राजकारणातच यावं, कारण की तेच त्यांना हवंय हेच यातून स्पष्ट होतंय असं देखील दरेकर यांनी म्हटलं. आणि आता तुम्ही भविष्यात निवडणूक लढवा, जागा जिंका, शिवाय मुख्यमंत्री व्हा, आताच्या मुख्यमंत्र्यांना जे काही जमत नाही तेही तुम्ही द्या असं स्पष्टपणे दरेकर यांनी म्हटलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.